भाजप बैठकीत आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानाबाबत आमदार Pankja Munde यांना प्रश्न विचारण्यात आला. मात्र आपण असे काही बोललोच नाही, असे सांगत Pankja Munde यांनी दावा फेटाळून लावल्याचे पाहायला मिळाले.
मी असं काही बोलले
कालच्या बैठकांमध्ये आरक्षण संदर्भात भाजपच का दिसती?
नाही.
भाजपनी मराठा आरक्षण दिलं.
माझं माझ्या बैठकीत मी जे बोलले ते बैठकीचा अंतर्गत विषय आहे, तो माहिती तुम्हाला कोणीतरी सांगून त्याच्या पद्धतीने पण प्रश्न विचारतात, तसं काहीच चर्चा झाली नाही. फेक नरेटिव्ह जे लोकसभेमध्ये झाले की संविधान बदलणार आहे भारतीय जनता पार्टी, अशा फेक नरेटिव्हच्या विषयी मी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मी हे जरूर म्हणलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे सरकार आलं, जेव्हा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होते तेव्हा आम्ही पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं, ही स्वागतार्हच गोष्ट आहे. तर त्यामुळे आरक्षण नाही मिळालं ह्याची जबाबदारी संपूर्णतः ही आत्ताच्या माग जे सब ज्यांच्या कोर्टामध्ये कमी पडल्याने गेलं आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये गेलं, ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा व्हायला पाहिजे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही आरक्षणाच्या विरोधात आहे अशी कुठलीही भूमिका ही चुकीची आहे.
नाही, पण मग असं नेरेटिव्ह कोण सेट केलं की मराठा आरक्षणाच्या विरोधात फडणवीस आहेत किंवा भाजप?
हे पहा, प्रचार यंत्रणा आणि प्रचारामध्ये जे चर्चा झाल्या त्याच्यावर आम्ही चर्चा करतोय आणि त्याच्यावर चिंतन करतोय आणि त्याच्यावरनं आम्ही निर्णय घेतोय. त्यामुळे आम्ही बैठकीमध्ये जे बोलतोय ते आम्ही तुमच्याशी बोलण्यासाठी ते नाही. तुम्ही ती माहिती घेऊन आम्हाला जे प्रश्न विचारताय आणि कोण करताय हा प्रश्न विचारताय, हा प्रश्नच मुळामध्ये अत्यंत न उत्तर द्यावा असा आहे. विरोधक करतायत.
काही तुम्ही राज्याचे नेते आहेत, तिसरी आघाडी करतायत संभाजीराजे, ते म्हणतात की मराठा ओबीसी आरक्षणाची स्पष्ट भूमिका महायुती घेत नाही, महाविकास आघाडी घेत नाही, त्यामुळे आमची तिसरी आघाडी यशस्वी. खरंच असा काही प्रश्न निर्माण झाला?
बघू आपण, थोडा काळ जाऊ द्यावा, त्याच्यात त्यांची काय भूमिका कायम राहते, ते काय म्हणतात त्याच्यावर आणखी आम्हाला प्रकाश पडल्यानंतर, स्पष्टता आल्यानंतर मी त्याच्यावर बोलते.